रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, ओ धागा है प्यार का.
सर्वांना नमस्कार आणि रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवेमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आमच्या राजीव शाळा नवीन शेवेमध्ये आम्ही राखी पौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. रक्षाबंधन म्हणजे भाऊ आणि बहिणीमधील अतूट प्रेमाचा क्षण, प्रेमाचं बंधन आणि म्हणूनच आमच्या या सगळ्या चिमुकल्यांसोबत आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. चला तर मग आपण या कार्यक्रमाकडे.
सर्वांना नमस्कार, सुप्रभात. रक्षाबंधन आणि नारळ पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बंध हा प्रेमाचा, त्याचे नाव राखी, बांधती भाऊराया आज तुझ्या हाती. सर्वांना राखी पौर्णिमेच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावणाच्या सरी वरसू दे, भाऊराया यशाने न्हाऊ दे, शिवाय काय नाही माझ्याकडे, म्हणून रक्षणाचे वचन मागते तुझ्याकडे.
रक्षाबंधन वादा है या धागा है प्यार का, ओ धागा है प्यार का. थोड़ा सा है चंदन, छोटा सा है टीका, बंधन जिंदगी का रक्षाबंधन. इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया. इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया.
रक्षण करतात. म्हणजे आजच्या दिवशी काय करायचं असतं? भावांना बहिणींचं रक्षण करण्यासाठी बहीण भाव काय बांधत असते? राखी बांधत असते. कारण आपण
सांगितली बघा, आपण प्रतिज्ञा करतो ना, काय बोलतो? भारत माझा, सारे भारतीय बांधव म्हणजे काय? भाऊ बहीण. मग आपण काय सांगतो, आपल्या देशातले सगळेजण माझे काय आहे? भाऊ बहीण आहेत. मग.
जिनकी होती है बहना वो भाई किस्मत वाले.
राखी के कच्चे धागों से क्या बंधन है बनाए.
बंधन ये बंधन, बंधन ये बंधन,
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते, तय होते हैं अंबर पे धरती.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. माया माहेराची पृथ्वी मोलाची, माया माहेराची पृथ्वी मोलाची, साक्ष याला बाई चंद्र सूर्याची. कृष्ण द्रौपदीला सखा रे भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, तशी पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. चांदीचे ताट चंदनाचा पाट, चांदीचे ताट चंदनाचा पाट, सुगंधी गंध दरवळे रांगोळीचा थाट. भात केशराचा घास अमृताचा, जेऊ घाली ती भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया. नवलाख दिवे हे निळ्या आभाळी, नवलाख दिवे हे निळ्या आभाळी, वसुंधराशी चंद्रावाळी, नक्षत्रांचा
सदई भूमीवर पसरी पदर भेट घ्याया. चंद्र वसुधेला सखारे भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, तशी पाठीशी राहू दे छाया रे.